अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण महाराजांचा असा जय जयकार करत असतो. यामध्ये महाराजांना ब्रह्मांड नायक असे संबोधले जाते. महाराजांना ब्रह्मांड नायक असे का म्हटले जाते? तुम्ही महाराजांचा फोटो जर नीट निरखून बघितला, त्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांना ब्रह्मांड नायक का म्हणतात याचे उत्तर तुम्हाला लगेच मिळून जाईल. महाराजांच्या उजव्या हाताकडे नीट निरखून बघा. आपल्या उजव्या हाताच्या दोन बोटांच्या चिमटीमध्ये एक गोटी असल्याचे दिसेल. त्या महाराजांनी पकडलेल्या गोटीचा असा अर्थ आहे की स्वामींनी संपूर्ण विश्व या गोटीमध्ये सामावून घेतले आहे. म्हणून स्वामींना भक्तिभावाने संपूर्ण विश्वाचे नायक, ब्रह्मांड नायक असे म्हणतात. या काचेच्या गोटीमागे काय रहस्य आहे, चला ते जाणून घेऊया. या गोटीला इंद्रनीलमणी असे संबोधले जाते. एकदा श्री स्वामी समर्थ महाराज आणि परमपूज्य श्री मामासाहेब देशपांडे यांच्यामध्ये या गोष्टीविषयी एक रोमांचकारी संवाद होतो. या संवादामध्ये स्वामी म्हणतात, अरे सख्या, तुला बघायचे आहे का हे काय आहे ते? असे म्हणून त्यांनी हातातील गोटी जमिनीवर सोडली. तत्क्षणी ती गोटी गोल गोल फिरू लागली आणि त्यामध्ये अनेक ब्रह्मांडे असल्याचे दिसू लागले. जणू काही श्रीकृष्णाने पार्थाला घडविलेले विश्वरूप दर्शनच होते ते. सर्व भक्तमंडळी अचंबित झाली. यापुढे स्वामी असेही म्हणाले की आम्ही जोवर हे हातात धरून आहोत तोवर सर्व ठीक आहे. आम्ही जर ही गोटी सोडली तर सर्व संपलेच असं समज. श्री स्वामी समर्थांना अनंत कोटी ब्रह्मांड नायक का म्हणतात याचा उलगडा त्यावेळी सर्वांना झाला. अशा प्रकारे संपूर्ण ब्रह्मांड या गोटीत सामावले आहे. म्हणूनच स्वामींना अनंत कोटी ब्रह्मांड नायक असे म्हणतात. ही गोटी सतत स्वामी बोटांनी फिरवत होते. ब्रह्मांडामधील घडामोडींवर स्वामी लक्ष ठेवत होते. बसल्या जागेवरूनच त्यांना आपला भक्त अडचणीत असल्याचे समजत होते आणि बसल्या जागी ते आपल्या भक्तांना तारण्यासाठी धावून जात होते. स्वामी महाराजांच्या हस्तस्पर्शाने पावन झालेली ही गोटी आजही बेळगाव येथील सद्गुरू किरण स्वामी यांच्याकडे पाहायला मिळते. या गोटीसोबतच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरण चरण पादुका पण आहेत. तर अशा प्रकारे स्वामींच्या दोन बोटातील ही गोटी म्हणजे अनंत कोटी ब्रह्मांड स्वामींनी त्यांच्या बोटांमध्ये स्थिर धरून ठेवलेले आहे आणि संपूर्ण ब्रह्मांडावर स्वामींची कृपादृष्टी कायम आहे. अशा प्रकारे ही छोटीशी माहिती होती मंडळी. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. प्रार्थना करेल की महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो आणि परत भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.